शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पाकडे सर्व शेतकऱ्यांच्या आस लागून होती, सर्व शेतकऱ्यांच्या नजरा लागून होत्या की यामध्ये पीएम किसान योजनेचे हप्ते हे दोन हजाराहून तीन हजार रुपयावर नेले जातील, कर्जमाफी केली जाईल, या सर्वच बाबीकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून होतं. परंतु यापैकी असं कुठलंही घडलेलं नाही. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली होती कर्जमाफी किंवा मग पीएम किसान हप्त्यामध्ये मानधनामध्ये वाढ करण्याची, यामध्ये जे काही आहे ते कुठल्याही प्रकारचं या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भाष्य करण्यात आलं नाही. परंतु यामध्ये शेतकऱ्यासाठी काही निर्णय घेण्यात आलेत, काही धोरणात्मक निर्णय यामध्ये घेण्यात आलेत. ते निर्णय म्हणजे किसान क्रेडिट कार्ड संदर्भात निर्णय हा शेतकऱ्यासाठी घेण्यात आला. आता ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे काय आहे ते ओळखपत्र, विशिष्ट ओळखपत्र देण्यात येत आहेत. त्या अंतर्गत शेतकऱ्यांना पुढील जे काही पीक कर्ज असो किंवा मग इतर शासकीय योजनाचा लाभ घेणे असो, ह्या सुरळीत होणार आहे. त्यासाठी ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत विशिष्ट ओळखपत्र देण्यात येत आहेत. आता याच्यामध्ये सर्वात मुख्य निर्णय म्हणजेच किसान क्रेडिट कार्डचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये पूर्वी किसान क्रेडिट कार्डची मर्यादा ही एक लाख पासष्ट हजार ते तीन लाखापर्यंत होती. यामध्ये जे काही किसान कार्ड क्रेडिट धारक किसान क्रेडिट कार्ड धारक शेतकरी आहेत त्यांच्याकडं जे कार्ड असेल तर त्यांना पूर्वी एक लाख पासष्ट हजारापासून ते तीन लाखापर्यंत कर्ज उपलब्ध व्हायचं. आता ही मर्यादा जी आहे ते पाच लाखापर्यंत वाढवण्यात आली. याच्यामध्ये जे काही आहे ते या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून जवळपास सात कोटी शेतकऱ्यांना याच्यामध्ये फायदा होणार आहे. त्यामध्ये शेतकरी असोत, पशुपालक असो, मत्स्य मत्स्य उत्पादक असोत, या सर्वच लोकांना याचा फायदा होणार आहे. अर्थसंकल्पात मिळालेलं शेतकऱ्यांना हे एक गिफ्टच आहे. याच्यामध्ये जवळपास देशातील सात कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यापेक्षा जे काही आहेत कापूस, सोयाबीन, मसूर, तूर, उडीद, मूग यासाठीही काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते निर्णय आपण सविस्तर एका व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी जे काही आहे तर शेतकऱ्यांसाठी विशेष असं काही अर्थसंकल्पामधून केलेलं नाही. जसं की सगळ्यात मेन मुद्दे होते आपले पीएम किसान आणि कर्जमाफी संदर्भातला जो मुद्दा होता, सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं की अर्थसंकल्पामध्ये या बाबीवर, या गोष्टीवर काहीतरी होणार आहे, परंतु तसं काही झालेलं नाही. तुर्तास तरी या योजनेसंदर्भात एक मोठा अपडेट म्हणजे एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असा अपडेट म्हणजे किसान क्रेडिट कार्ड यासाठी जी काही मर्यादा होती ती वाढवण्यात आली. त्याचबरोबर या अर्थसंकल्पात बाकीचेही काही शेतीविषयक निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते निर्णय नेमके काय असणार आहेत ते आपण एका सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.